माता रमाई आंबेडकर बुद्धविहार बुद्ध कीर्ती चॅरिटेबल ट्रस्ट व ओकासा मार्गदर्शन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने सहयोग नगरातील माता रमाई आंबेडकर बुद्धविहाराच्या परिसरात स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी अत्याधुनिक यंत्रणेसह वातानुकूलित सर्व सोयींनी युक्त अशी सुभेदार रामजी आंबेडकर अभ्यासिकेचे काम अंतिम टप्प्यात आले. काही दिवसातच ही अभ्यासिका विद्यार्थ्यांच्या सेवेत निःशुल्क उपलब्ध होणार असल्याची माहिती बुद्ध चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष साहेबराव गायकवाड यांनी लॉर्ड बुद्धा टीव्हीवर सांगितले. ही अभ्यासिका लवकरात लवकर पूर्ण व्हावी याकरिता भिक्खू शीलरत्न बुद्ध चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष रमेश कोकरे, सुभाष काटकांबळे, माता रमाई महिला मंडळाच्या अध्यक्षा जयाताई सूर्यवंशी, राजेश बिराडे, इंद्रजित नरवाडे प्रयत्नशील आहेत.
जय भीम. बौद्ध उपासक उपासिका यांच्यासाठी माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार सहयोग नगर नांदेड या ठिकाणी सुभेदार रामजी आंबेडकर वाचनालय या ठिकाणी 6 वर्षापासून चालू आहे. त्या वाचनालयाचा व्यवस्थापक म्हणून या ठिकाणी मी काम करतो. विनामूल्य अशा प्रकारची सेवा देत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितल्याप्रमाणे समाजाचे ऋण आपण आपल्या वेळ देऊन, आर्थिक मदत करून आपण फेडत असतो. त्याचाच एक किंवा त्याचीच एक प्रेरणा घेऊन या ठिकाणी अत्याधुनिक अशा प्रकारची अभ्यासिका या ठिकाणी होत आहे. ज्यांचे प्रयत्न आणि संकल्पना साहेबराव गायकवाड या ठिकाणी फार प्रचंड मेहनत घेऊन ती अत्याधुनिक अशा प्रकारची अभ्यासिका चालू करणार आहे. त्याचं काम चालू आहे. त्यानंतर ही अभ्यासिका AI या तंत्रज्ञानाचा वापर करून कॉम्प्युटराईज अशा प्रकारची अत्याधुनिक अभ्यासिका विनामूल्य मुलांसाठी चालू होणार आहे. थोड्याच दिवसामध्ये त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर ती विनामूल्य अशा प्रकारची अभ्यासिका आपल्या समाजातील तरुणांना, मुलांना, मुलींना ती ओपन करण्यात येईल, खुली करण्यात येईल. अशा प्रकारचा आज या अभ्यासिकेचा उद्देश असेल.
सर्वांना जय भीम. मी साहेबराव गायकवाड, बुद्धकीर्ती चॅरिटेबल ट्रस्टचा उपाध्यक्ष आहे आणि सहयोगनगर बुद्ध विहार परिसरामध्ये जी आम्ही वातानुकूलित अभ्यासिकाची निर्मिती करत आहोत, यासाठी आम्ही सर्वांनी असं ठरवलं होतं की आपल्या शहरामधील जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांना अभ्यासासाठी किंवा अभ्यासिकेसाठी जे पैसे लागतात, तर आपण अशी एक संकल्पना करू की ती संकल्पना मी माननीय पालकमंत्री महोदय यांच्या निधीमार्फत साकारलेली आहे. काहीच कालावधीत म्हणजे जवळपास एक महिन्याभराच्या कालावधीमध्ये ही अभ्यासिका पूर्ण रूप धारण करून विद्यार्थ्यांसाठी खुली करण्यात येईल. आमचा मानस होता की जे नांदेड शहरामधील गोरगरीब विद्यार्थी आहेत, ज्यांनी इथं येऊन म्हणजे विहार परिसरामध्ये येऊन तथागताच्या शांततेच्या परिसरामध्ये येऊन अभ्यास करावा आणि मोठा अधिकार यावं, याचे उदाहरण म्हणून आमच्या डोळ्यासमोर आम्ही नालंदा, त्याच्यानंतर तक्षशिला हे डोळ्यासमोर ठेवलं. आमच्या बुद्धकीर्ती चॅरिटेबलची जी टीम आहे, ज्याच्यामध्ये कोकरे सर असतील, बिराडे सर असतील, या नरवाडे सर असतील, हे बाकी सर्वजण जे की इथे तन मन धन लावून ही अभ्यासिका लवकरात लवकर विद्यार्थ्यांसाठी कशी खुली करता येईल यासाठीचे प्रयत्न चालू आहेत. आणि मी आपल्याला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जे काही विद्यार्थी जे होतकरू आहेत, ज्यांना बाहेरच्या अभ्यासिकांमध्ये पैसे भरता येणार नाहीत, त्यांच्यासाठी ही वातानुकूलित अभ्यासिका पूर्णपणे मोफत असेल. जय भीम, जय भारत.